मित्रांनो, बीड विधानसभा मतदारसंघांतर्गत बीड विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निकाल आता आपल्या हाती येतात. पहिल्या काही फेरींचे काही पहिल्या दो आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा मतदारसंघाच्या पहिल्या दोन फेऱ्या झालेल्या आहेत. त्यामध्ये सध्या तरी सुरेश अण्णा धस हे आघाडीवरती दिसून येत आहेत. पहिल्या फेरीत आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा मतदारसंघातून सुरेश धस अठराशे एकोणऐंशी मतांनी आघाडीवरती होते, तर दुसरे फेरी अंती सुरेश धस सदोतीसशे शहाण्णव मतांनी आघाडीवरती आहेत. त्याबरोबरच परळी विधानसभा मतदारसंघातून धनंजय मुंडे आघाडीवरती आहेत. परळी विधानसभा मतदारसंघ बीडमधील एक प्रमुख मतदारसंघापैकी एक होता, तिथेही धनंजय मुंडे यांची हवा चालताना दिसून येते. त्याबरोबरच बीड विधानसभा मतदारसंघातूनही योगेश क्षीरसागर हे आघाडीवरती आहेत. बीड विधानसभा मतदारसंघात दोन चुलत भावामध्येच लढत झाली होती. तर योगेश क्षीरसागर हे शरद पवार यांच्या <clears throat> Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीकडून होते, तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून संदीप क्षीरसागर होते. पण इथे योगेश क्षीरसागर यांना घरातील सगळ्यांचा सपोर्ट मिळाला होता, त्यामुळे इथं योगेश क्षीरसागर निवडून येतील असंच चित्र आहे. केज विधानसभा मतदारसंघाची आकडेवारी आपल्या हातात येते. केज विधानसभा मतदारसंघातून सध्याच्या स्थितीत नमिता मुंदडा ह्या आघाडीवरती दिसत आहेत. बारामती विधानसभा मतदारसंघातून युगेंद्र पवार विरुद्ध अजित पवार अशी लढत झालेली आहे. या आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा मतदारसंघात निवडणुकी प्रचाराच्या दरम्यान खूप काही.